जयप्रकाश विद्यालय चंदगड तालुक्यात आदर्शवत, तीन लाखाचं बक्षीस जाहीर. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेचे आणि ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे दोन हजार सतरामध्ये बंद पडलेल्या मार्गावर असलेले किनी येथील जयप्रकाश विद्यालय आज एक आदर्श शाळा बनली आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात या विद्यालयाने तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. याबद्दल संस्थेला तीन लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं आहे.
दोन हजार सतरा साली कमी पटसंख्येमुळे हे विद्यालय बंद पडणार होतं. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष H D Manwadkar, doctor S Jambhale आणि संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक पी जे मोहनगेकर यांनी निवासी शाळेची संकल्पना मांडली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या ध्येयाने मुख्याध्यापक मोहनगेकर, शिक्षक मालन कांबळे, दिलीप बिर्जे, पुंडलिक सुतार, विष्णू बारड आणि शिक्षकेतर कर्मचारी रणजित पाटील, परशुराम तलवार, अनिल कुंभार यांनी अथक परिश्रम घेतलं. रोज सकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊ पर्यंत विद्यार्थ्यांसाठी वेळ देऊन त्यांनी शाळेची पन्नास पर्यंत घटलेली पटसंख्या आज दीडशेवर पोहोचवली आहे. या विद्यालयाने राष्ट्रीय स्तरावर चाळीस खेळाडू तयार केले आहेत. शाळेच्या व्यतिरिक्त अधिक अभ्यास आणि विविध उपक्रमांद्वारे विद्यालयाने शैक्षणिक क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. दानशूर व्यक्तींचेही शाळेला मोठे सहकार्य मिळत आहे. बोलक्या भिंती, सीसीटीव्ही आणि अद्ययावत वर्गखोल्या यासारख्या आधुनिक सुविधा, इक्विपमेंट असलेल्या या शाळेत विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण मिळावं यासाठी शिक्षक सतत प्रयत्नशील असतात. बाहेरील विद्यार्थ्यांसाठी उत्तम निवास आणि सकस आहाराची सोय असल्यामुळे चंदगड, आजरा, गडहिंग्लज, शाहूवाडी या भागातून विद्यार्थी येथे शिक्षणासाठी येत असतात. शाळेच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासाच्या प्रयत्नामुळे पालकवर्गातही समाधानाचे वातावरण आहे, असे मुख्याध्यापक मोहनगेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आमच्या जयप्रकाश विद्यालय किनी या शाळेला तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. शासनाचे तीन लाख रुपये बक्षीस ही या माध्यमातून मिळणार आहे. या माध्यमातून काम करत असताना अतिशय आनंद होतो आणि हा आनंद सर्वांच्या माध्यमातून, आमचा जो सर्व संपूर्ण शिक्षक स्टाफ आहे, विद्यार्थी जे आहेत, या सर्वांच्या माध्यमातून अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये या सर्व गोष्टी, हे संपूर्ण टप्पे आम्ही पूर्ण केलेले आहेत. तर एकंदरीत पाहता आमची शाळा जी आहे, जयप्रकाश विद्यालय जे आहे, हे सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत या संपूर्ण दिवसभरामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. मग मुलांचं पोहणं असेल, त्यांचे सकाळचे खेळ असतील, संध्याकाळची प्रॅक्टिस असेल, या व्यतिरिक्त दिवसभराचं शैक्षणिक वातावरण जे आहे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं नियोजनबद्ध चाललेलं असतं आणि ह्या नियोजनामध्ये संस्थेचा हिस्सा जो आहे खूप मोठा आहे. संस्थेचे अध्यक्ष एस जी मनवाडकर सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष जांभळे सर, सचिव व्ही आर पाटील सर, त्याचबरोबर आर बी मनवाडकर सर आणि संपूर्ण संचालक जे आहेत यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं आणि यांच्या मार्गदर्शनातून ही शाळा ही उत्कृष्ट पद्धतीनं चालू आहे. जसं क्रीडा क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थी पोचलेले आहेत, त्याच पद्धतीनं एन एम एम एस परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, दहावीचा के केंद्राचा निकाल असेल किंवा एकंदरीत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जो आहे आमच्या जयप्रकाश विद्यालयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं होत आहे. आणि हा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा संपूर्ण स्टाफ जो आहे, मग त्यामध्ये कांबळे मॅडम असतील, बिर्जे सर असतील, सुतार सर असतील, बारड सर असतील, रणजित पाटील सर असतील, आमचे अनिल कुंभार असतील, परशुराम तरवाळ असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं हे शैक्षणिक संकुल जे आहे अगदी गुण्यागोविंदानं चालू आहे. आणि त्याचबरोबर शासनाचा जो महत्त्वाचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं आणि हा विकास खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत आहे. आणि त्यामुळेच जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थी हे किनी गावच्या बाहेरील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. दोन हजार सतरापासून या ठिकाणी स्वयंअर्थसहाय्यित अशा पद्धतीचं वसतिगृह चालू आहे आणि या वसतिगृहाच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील किंवा आजरा, गडहिंग्लज किंवा इतर तालुक्यातून येणारे विद्यार्थी जे आहेत की जे खेळासाठी एक वेगळी ओळख निर्माण करण्याच्या उद्देशानं या जयप्रकाश विद्यालयामध्ये येत आहेत. आणि साहजिकच ज्या उद्देशानं विद्यार्थी या ठिकाणी येतात त्यांचा सर्वांगीण विकास या जयप्रकाश विद्यालयाच्या वतीनं होत आहे आणि असाच तो होत राहणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.